Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
काँग्रेसचे नेते Nasim Khan आपल्याबरोबर आहेत. Nasim Khan सर, खरं तर आज शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेवरती विश्वास ठेवून प्रशांत जगताप तुमच्या पक्षात प्रवेश झालेले आहेत. खरं तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार आणि शरद पवार दोघी एकत्रित यायला मिळतात. म्हणजे तुमचा स्टँड क्लिअर आहे का काँग्रेसचा, जिथे शरद पवार अजित पवार एकत्र येतील तिथे काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढवणार?
प्रश्न पवारसाहेब मोठे नेते आहेत, मी पवारसाहेबबद्दल काय बोलू शकत नाही, परंतु एक निर्णय स्पष्टपणे झालेला आहे पक्षाचा की युतीचे जे घटक दल आहे त्यांच्यासोबत आपल्याला गठबंधन करायचं नाही. हा आमची काँग्रेस पक्षाची भूमिका संपूर्ण राज्यामध्ये या महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये स्वीकारलेली आहे. तशा प्रकारच्या प्रक्रिया चालू आहे. आज त्या पक्षाचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे त्या विभागाचे मोठे एक सिनियर नेते जगताप आणि हजारो कार्यकर्त्यांसोबत काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. काँग्रेस पक्ष राज्यामध्ये देशामध्ये शाहू आंबेडकर विचारधारा घेऊनच चालणार आहे आणि हीच विचारधाराशी बांधिलकी जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते दुसऱ्या पक्षामध्ये काम करायला तयारच नाही. आणि काँग्रेस पक्षामध्ये विश्वास दर्शवून त्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश हजारो समर्थकांसोबत केलेला आहे. आणि हा या देशामध्ये स्पष्ट झालेला आहे की जातीवादी शक्ती भारतीय जनता पक्षासारखी पक्षाला जर कोणी टक्कर देऊ शकत असेल या देशामध्ये तर काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधीजी, खरगेजी आणि आमचे काँग्रेसचे जे नेते आहेत तेच देऊ शकत आहेत. आणि त्या म्हणून लोकांचा विश्वास काँग्रेस पक्षावर आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये आज सर्वांनी पुण्याचे हजारो कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी प्रवेश केलेला आहे.
खरं तर एकीकडे तुमचे नेते राहुल गांधी जे आहेत ते सातत्यानं अडाणीच्या विरोधातली मोहीम घेताना पाहायला मिळतात, त्यांच्या विरोधात वक्तव्य करताना पाहायला मिळतात, परंतु तुम्ही ज्यांच्यासोबत आता महाविकास आघाडीमध्ये आहात शरद पवार ते आणि गौतम अडाणी एकाच मंचावरती रविवारी बारामतीमध्ये येताना पाहायला मिळणार आहेत. कशा पद्धतीने बघता? खरं तर या सगळ्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही?
पवार साहेब एक मी जसं म्हणलं की देशाचे एक खूप मोठे आणि सिनियर आदरणीय नेते आहेत, त्यांचा संपर्क अनेक उद्योग जगतशी आहे, अनेक राजकीय पक्षांशी आहे, नेत्यांच्या नेत्यांशी आहे. जर तशा प्रकारच्या भेटीगाठी होत असेल तर त्याच्यामध्ये गैर काय आहे? शेवटी विचारधारा विचारधारा असते. पवार साहेबांची जी विचारधारा आहे, छत्रपती शाहू आंबेडकरची जी विचारधारा आहे, ते विचारधाराची त्यांची सुद्धा बांधिलकी आहे.
परंतु तीच विचारधारा सोडून प्रशांत जगताप तुमच्या पक्षात आलेत ना?
ते पुण्याचा विषय एक वेगळा आहे. पुण्यामध्ये एक गठबंधन, आपसात गठबंधन होत असल्यामुळे त्यांनी भाजपाला मदत होऊ नये म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षाची धोरणं आणि विचारधारा स्वीकारून काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि आम्ही सर्वांनी त्याचं स्वागत केलं आहे.
मुंबईमध्ये सुरू काय, म्हणजे मुंबईमध्ये ठाकरे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे युती करतात, पुणे असेल, नाशिक असेल, त्या ठिकाणी काँग्रेस त्यांच्या सोबत जाणार आहे का? कारण की ज्या पद्धतीने मुंबईमध्ये देखील ठाकरे बंधू स्वतः स्वतंत्रपणे युती करतात आणि काँग्रेस वेगळी लढते, ठाकरे बंधू काँग्रेसला हे घेत आहे,
मुंबईचा विषय पूर्वीच मुंबईचे कार्यकर्ते अखिल भारतीय काँग्रेस पक्षांनी, केंद्रीय नेतृत्वाने आणि महाराष्ट्राच्या नेतृत्वाने आम्ही सर्वांनी स्थानिक नेत्यावर गठबंधन कोणासोबत करायचं आहे ते त्यांच्यावर सोपवला होता. प्रत्येक नेत्यांनी प्रत्येक महानगरपालिकाशी संबंधित जे नेते आहेत, जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांनी आपसात चर्चा करून जे काँग्रेसची विचारधाराशी सहमत आहे असे पक्षासोबत त्यांना मुभा दिलेली आहे आणि ते तशी प्रकारची आघाडी होत आहे.
परंतु दोन्ही ठाकरे बंधूंची युती होते, दोन्ही ठाकरे बंधू काँग्रेसला विचारत नाही घेत का वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याच्या संदर्भात?
नाही, वेगवेगळ्या विभागामध्ये निवडणुका आम्ही महाविकास अनेक ठिकाणी उबाठा आहे आमच्यासोबत, उबाठाशी चर्चा चालू आहे, नवी मुंबईमध्ये चालू आहे, ठाण्यामध्ये चालू आहे, वसई विरारमध्ये चालू आहे, अनेक ठिकाणी चालू आहे. तर जिथे जसं स्थानीय नेत्यांना जी भावना आहे का त्या विभागाच्या कार्यकर्त्यांची जी भावना आहे तसं प्रकारच्या, आणि शेवटी महानगरपालिकाच्या निवडणुका, नगरपालिकाच्या निवडणुका, नगरपंचायतीच्या निवडणुका, हा निवडणुका कार्यकर्त्यांचा आहे, नेत्यांचा नाही आहे. ज्या कार्यकर्त्यांची मेहनतीवर नेता नेता बनतोय, आमदार बनतोय, खासदार बनतोय, असे कार्यकर्त्यांचा हा निवडणुका आहे आणि त्यांना बल देण्याचं काम नेत्या मंडळीचं आहे, पक्षाच्या नेतृत्वाचं आहे आणि ते आम्ही करत आहोत.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केली. नसीम खान आपल्याबरोबर आहेत, काँग्रेसचे नेते. ते म्हटले की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे आम्ही युती किंवा आघाडी करण्याच्या सगळ्या संदर्भातले निर्णय जे आहेत ते स्थानिक स्तरावरती दिलेले आहेत. काही ठिकाणी उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत आम्ही काही महानगरपालिकांमध्ये देखील महाविकास आघाडी म्हणून सोबत निवडणूक लढत आहोत, अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती नसीम खान यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश नेगीसह Akshay Mankani, TV9 Marathi, Mumbai.
Brought to you by NBC bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.